ते मला प्रश्न करत होते की बाबा तुम्ही काश्मीरी आहात का, काश्मीरचे तर वाटत नाही तुम्ही. ते 1-2 दिवसानंतर स्केचेस रिलीज झाले. तर मी माझ्या वडिलांना सांगितलं, अरे बाबा ह्यांनी जे स्केचेस रिलीज केले याच्यामधला एक व्यक्ती तर मला तिथे बोलत होता, कदाचित त्यांचा हल्ला त्या दिवशी करायचा काही प्लॅन असेल, परंतु तिथं गर्दी कमी असल्यामुळे त्यांनी तो हल्ला त्या दिवशी केला नाही. लोकल जे लोक तिथले आहेत काही, त्यांच्या सपोर्टच्या बगैर हे शक्य नाही आहे. आणि बहुतांश लोक तिथले फार चांगले पण आहेत, पण काही लोक त्याच्यामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे असं मला वाटतं.
जालन्याचं राऊत कुटुंबीय हे पहलगाम श्रीनगर या यात्रेसाठी गेलं होतं. नुकतंच ते जालन्यात परतलेलं आहे. आपल्यासोबत राऊत कुटुंबीय आहे. आपण जर पाहायला गेलं तर 22 एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला होता आणि त्याच्या एक दिवसापूर्वी म्हणजे 21 एप्रिल रोजी जालन्याचे आदर्श राऊत यांनी एका संशयित आतंकवादी किंवा मग अतिरेक्यासोबत संवाद साधला, त्याला आयडेंटिफाय केला असं त्यांनी सांगितलेलं आहे. माझ्यासोबत आदर्श राऊत आहे, त्यांचे वडील आहेत. आदर्श, त्यांचे वडील आणि त्यांची आई असे तिघ जण हे पहलगाम श्रीनगर या यात्रेसाठी गेले होते आणि नुकतेच ते जालन्यात परतलेले आहेत. आपल्यासोबत आदर्श राऊत आहे.
20 तारखेला आम्ही श्रीनगरला पोहोचलो होतो आणि 20 तारखेच्या तिथं आम्ही श्रीनगरला स्टे करून 21 तारखेला आम्ही पहलगामकडे निघालो. सकाळी साधारणतः 11 साडेअकराला 1-1:30ला आम्ही तिथे पोहोचलो. आणि तिथे पोहोचल्यानंतर खाली जे मार्केट आहे ते घोड्यावर जावं लागतं म्हणून माझी आई आणि माझे वडील खाली थांबले आणि मी तिथून घोडा करून वरती गेलो. आणि तिथे बाईसरन जी व्हॅली आहे, मिनी स्वित्झर्लंड म्हणतात त्याला, तिथे गेल्यानंतर मी एका मॅगीच्या स्टॉलवर थांबलो आणि मॅगीच्या स्टॉलवर ज्या वेळेला मी थांबलो तिथे माझ्यासोबत तिथले 5-6 लोक आले, म्हणजे हाईटमध्ये चांगले होते आणि ते मला प्रश्न करत होते की बाबा तुम्ही काश्मीरी आहात का, काश्मीरचे तर वाटत नाही तुम्ही, हिंदू आहात का? मी म्हणलं नाही बाबा मी तर इथलाच आहे. ते म्हणे नाही तुम्ही इथले वाटत नाही म्हणे मला, तुम्ही इथले वाटत नाही. मग ते असं मी त्यांना म्हणालो की नाही बाबा मी इथलाच आहे. आणि मग ते मला इतकं बोलून ते थांबून गेले. आणि मग ते त्यांच्या त्यांच्यामध्ये काश्मीरी भाषेत त्यांचं ते डिस्कशन करत होते आणि त्यातून मला असं लक्षात आलं की ते असं म्हणत होते बाबा आज इथं गर्दी कमी आहे. मला 21 तारखेला घोड्यावाला पण होता की त्यांनी त्याला पण विचारलं मी काय म्हणत होते ते, ते मला म्हणे जरा तिथं गर्दी कमी आहे असं ते बोलत होते म्हणे. आणि त्याच्यानंतर मी तिथून निघालो. नेटवर्क नसल्यामुळे मला त्यांना पैसे द्यायचे होते ते मॅगीच्या स्टॉलवाल्यांना, तर मी त्यांचा नंबर घेऊन आलो आणि मी खाली आल्यानंतर त्यांना ते पैसे फोनपेने त्यांना हे करून दिले, पे करून टाकले. मग ते दुसऱ्या दिवशी हल्ला झाला. आम्ही फार भयभीत झालो होतो. आम्ही आणि आमच्यासोबत विविध राज्यातील जितके पण पर्यटक तिथं होते आम्ही कोणीच आमच्या हॉटेलच्या रूमच्या बाहेर सुद्धा निघालो नाही, इतकं तिथं वातावरण सगळं तणावाचं होतं. कारण की इतक्या हेवी सिक्युरिटीमध्ये अशी घटना होणं म्हणजे आपण सुरक्षित नाहीच, आपण फॅमिलीसोबत आहे असं आम्हाला वाटलं आणि आम्ही तिथे होतो. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा ते 1-2 दिवसानंतर स्केचेस रिलीज झाले, तर मी माझ्या वडिलांना सांगितलं, अरे बाबा ह्यांनी जे स्केचेस रिलीज केले याच्यामधला एक व्यक्ती तर मला तिथे बोलत होता, कदाचित त्यांचा हल्ला त्या दिवशी करायचा काही प्लॅन असेल, परंतु तिथं गर्दी कमी असल्यामुळे त्यांनी तो हल्ला त्या दिवशी केला नाही असं मला वाटतं. त्यांनी ते दुसऱ्या दिवशी घडवून आणला.
बरं, तुम्ही यांना आयडेंटिफाय कसं केलं, कसं ओळखलं तुम्ही यांना? म्हणजे हा तोच व्यक्ती आहे, हा संशयित तोच आहे असं कसं ओळखलं?
त्यांची जी हेअरस्टाईल होती, त्याचा जो चेहऱ्याचा फेस कट होता तो माझ्या लक्षामध्ये होता. आणि माझं ते फोटो मेमोरी आहे लहानपणीपासून थोडी, मी माणूस एकदा बघितला की विसरत नाही, तर माझ्या तो लक्षात होता. आणि एकच दिवस झाले होते, आपल्याला कोण बोललंय आपण म्हणजे कोण विचित्र आपल्याला थोडं ऑड वे मध्ये बोललं तर आपल्याला तो लक्षातच राहत असतो.
म्हणजे त्याच्या बोलण्यावरून, चालण्यावरून, वागण्यावरून तो संशयित वाटत होता.
हो, आणि हो नक्कीच. आणि त्यांनी
तुला याच्यावर आलते ना, ते कशावर बघितले तो फोटो ते?
हा आपले याच्यावर जेव्हा त्यांनी Instagramवर त्याच्यावर रिलीज केले फोटो तिथे.
हा, तेव्हा त्यांनी ओळखलं की तो हाच आहे.
हा बरोबर.
पण त्यांच्या बोलण्यावरून असं ते संशयास्पद वाटत होते की
नाही, बोलण्यावरून तर नॉर्मल बोलत होते ना. मला विचित्र फक्त हे वाटलं त्यांच्या बोलण्यामध्ये की बाबा त्यांनी जात विचारली किंवा तुम्ही हा काश्मीरी आहात का, म्हणजे असं कोणी सहजासहजी, आता आम्ही फिरतच असतो आपण कायम, असं कोणी आपल्याला विचारत नाही.
ज्यावेळेस हा सगळा प्रकार घडला तेव्हा तुमचे आई वडील हे हॉटेलवर होते आणि तुम्ही बाहेर फिरायला निघाले होते घोडस्वारीसाठी, तर त्या ठिकाणी तुम्हाला काय वाटलं? वातावरण कसं होतं, सुरक्षा व्यवस्था कशी होती त्या ठिकाणी?
खाली तर चांगली सुरक्षा व्यवस्था होती, परंतु वर काहीच आर्मीचे नव्हती तिथे, आर्मी वरती काहीच नव्हती.
म्हणजे ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी पोलीस नव्हते,
नाही नाही नाही, मला तर नाही दिसले काहीच, एक सुद्धा आर्मीचा पर्सनल तिथे नव्हते.
आर्मी नव्हती, पोलीस नव्हती, काहीच नव्हतं वरती. तुम्हाला सांगतो, ही घटना टळली असती जर आपले तिथं आर्मीचे लोक असते तर ही घटना झालीच नसती.
म्हणजे
आणि जर ते आले असते तर ते मारले गेले असते, आपले लोक नसते मारले गेले.
सुरक्षा व्यवस्था कमकुवत होती असं तुम्हाला म्हणायचं नव्हतीच.
कमकुवत नाही, काहीच नाही तिथं, काहीच नव्हती, सुरक्षा व्यवस्थाच नव्हती तिथं.
आणि इतकं दाट जंगल आहे ते, पण तिथे सुरक्षा थोडी कमीच, म्हणजे नाही नव्हतीच तिथे.
म्हणजे तिथे चालायला देखील प्रॉब्लेम होतो, चालता येत नाही माणसाला, घोड्याशिवाय तिथे चालू शकत नाही तुम्ही.
हो, चालता सुद्धा येत नाही. नाही नाही नाही
मग अशा परिस्थितीत त्या ठिकाणी आतंकवादी कसे आले असतील काय तुम्ही
आता ते आपण नाही सांगू शकत की कसे आले असतील, काय आले असतील, पण असं एक वाटतं की बाबा लोकल जे लोक तिथले आहेत काही, त्यांच्या सपोर्टच्या बगैर हे शक्य नाही आहे. आणि बहुतांश लोक तिथले फार चांगले पण आहेत, पण काही लोक त्याच्यामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे असं मला वाटतं.
बरं, हा सगळा जो प्रकार तुमच्या लक्षात आला त्यानंतर तुम्ही काही ऍक्शन घेतली का? पोलिसांशी संपर्क केला आहे का? काही कोणाला कल्पना दिली का या संदर्भात?
आम्ही ज्या दिवशी स्केचेस रिलीज झाले, मला कळालं, माझ्या वडिलांनी मला सांगितलं, बेटा हे आपलं कर्तव्य आहे की आपल्याला ज्या काही यंत्रणा असतील त्यांना माहिती दिलीच पाहिजे. पण आम्ही तिथं भयभीत असल्यामुळे आम्ही त्यांना कॉल न करता ईमेलद्वारे पूर्ण माहिती आणि ज्या मॅगीवाल्याचा नंबर मी घेतला होता ते नंबरसुद्धा मी त्यांना ईमेल केलेला आहे NIAला.
NIA. बरं, त्यानंतर काही संपर्क झाला NIA कडून?
NIA कडून सध्या तरी काही संपर्क किंवा असं काही झालेलं नाही आहे.
बरं, इन केस जर तुम्हाला त्यांनी चौकशीसाठी पुन्हा बोलवलं, तुम्ही तयार आहात मग जायला?
हो, नक्कीच नक्की जाईल. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून जर त्यांना काही सहकार्य होत असेल तर आम्ही 100% करणार.
दादा, काय सांगणार तुम्ही या घटनेचे साक्षीदार राहिले आहात. तुमच्या मुलाने त्या दहशतवाद्यांना म्हणजे त्यातील एकाची ओळख पटवलेली आहे, ओळखलेलं आहे. कसं वाटतं, कशा प्रकारचं वातावरण होतं त्या ठिकाणी, काय सांगणार?
ते वातावरण वगैरे चांगलं होतं आणि टुरिस्ट खूप आलेले आपल्या देशातून तिथं फिरायला. पण आता ते हे जे वरती गेला होता तर तिथं काही सुरक्षेची काही व्यवस्था नव्हती. तिथं ना आर्मी होते, ना पोलीस होते, ना कोणी होते. आणि खाली जिथं आम्ही थांबलो होतो पहलगामला, तर तिथं होते सगळे, पोलीस होती, आर्मीचे लोक होते, त्यांची पेट्रोलिंग चालू होती, सगळं चालू होतं. पण ते वर नव्हतं कोणी. जर वर सुरक्षा व्यवस्था असती तर ही घटना टळली असती, आपले लोक मारले नसते गेले.
बरं, तुम्ही महाराष्ट्राच्या दुर्गम अशा म्हणजे जालन्याच्या या ठिकाणाहून तुम्ही गेला होता त्या ठिकाणी पहलगामला, श्रीनगरला, तर मग या घटनेमुळे त्या ठिकाणच्या पर्यटनावर परिणाम होणार आहे. काय वाटतं तुम्हाला एक पर्यटक म्हणून?
परिणाम तर होऊ शकतो ना, कारण आता म्हणजे इतके लोक मारले गेले निर्दोष, त्यांचा काही दोष नसताना. आता भीती तर वाटते ना माणसाला. आम्ही स्वतः एक दिवस जेवलो नाही तिथं. 22ला जेव्हा ऐकलं ना आम्ही न्यूजला, त्या दिवशी आम्ही तिघं पण जेवलो नाही त्या दिवशी. आणि दरवाजा सुद्धा खोलला नाही रूमचा आमच्या हॉटेलच्या, बाहेरच आलो नाही आम्ही. पण त्या दिवशी गर्दी कमी असल्यामुळे आम्ही वाचलो, ते बाकीचे लोक गेले बिचारे ते त्याच्यामध्ये.
आणि आम्हाला विश्वास आहे केंद्र सरकारवर. ते आर्टिकल 370 तिथून जेव्हा त्यांनी रिवोक केलं त्यानंतर तिथं चांगलं वातावरण झालं. पुलवामाच्या हल्ल्यानंतर एक पण हल्ला तिथे झाला नाही. केंद्र सरकारचं काम फार चांगलंच आहे. त्यांच्या कुठं सुरक्षा चूक झाली त्यांनी सुधारून नक्कीच त्याचा बदला घ्यायला पाहिजे.
निश्चित आपण पाहू शकतो या ठिकाणी जालन्यातील हे राऊत कुटुंबीय आहे, ते पहलगाम श्रीनगर या यात्रेसाठी गेले होते आणि ते ज्या दिवशी त्या ठिकाणाहून श्रीनगरला निघाले त्या दिवशी म्हणजे 22 तारखेला त्या ठिकाणी हल्ला झाला. आणि जर पहिल्या दिवशी जर हल्ला झाला असता आदल्या दिवशी तर किंबहुना आम्ही देखील त्या हल्ल्यामध्ये मारलो गेलो असतो, अशी भावना यांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर त्यांनी खंत देखील व्यक्त केली की त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था नव्हती आणि जो काही हा प्रकार घडला आहे त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळे हा प्रकार घडलेला असेल. मात्र आदर्श राऊत यांनी या घटनेतील जो संशयित आहे त्याला ओळखलेला आहे आणि ते या संदर्भात प्रशासनाला त्याचबरोबर शासनाला सहकार्य करायला तयार आहेत, अशी भावना राऊत कुटुंबियांनी व्यक्त केलेली आहे. गौरव साळी, मुंबई तक, Jalna.